इथे घेतलेले आहेत मी मोड आलेले काळे वाटाणे. तर खूप छान मोड आलेले आहेत आणि आज आपण याची उसळ पाहणार आहोत. तर त्यासाठी सर्वात प्रथम गॅसवर पॅन ठेवला, त्यामध्ये तेल घालून घेणार आहे. तेल गरम झालं की आपल्याला 1 चमचा मोहरी घालायची आहे आणि मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मी जिरे घालणार आहे आणि मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहे. तर कांदाही आपल्याला छान थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. तर काळे वाटाणे हे चवीला खूप छान असतात, त्यात मोड आल्यामुळं ते खूपच पौष्टिक होतात आणि खूप हेल्दी होतात. तर नक्की तुम्ही ही उसळ करून बघा, चवीला खूप टेस्टी लागते. तर आता कांदा छान परतल्यानंतर त्यामध्ये मी आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे. पाव चमचा हळद घातली आहे, पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि परत आपण छान मिक्स करून घेणार आहोत. तर यामध्ये मी मिरचीचाही वापर केलेला आहे आणि मी मसालाही ॲड करणार आहे, त्याने एक टेस्ट छान येते. तर मध्यम आकाराच्या 2 मिरच्या मी वाटणामध्ये घातल्या होत्या. तर आता एक टोमॅटो घेतलेला आहे, तोही मी घालून घेतलेला आहे बारीक चिरलेला. तर टोमॅटो लाल नसल्यामुळे तुम्हाला थोडंसं वेगळं वाटलं असेल. तर छान थोडा वेळ परतल्यानंतर आता जे आपण मोड आलेले काळे वाटाणे घेतलेत ते घालून घ्यायचे आहेत आणि परत एकदा छान परतवायचं आहे. हे लक्षात ठेवा की ते यामध्ये छान हे परतून घ्यायचे आणि नंतरच आपल्याला गरम पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. तर छान परतल्यानंतर मी आता मसाले घालून घेणार आहे. तर इथे मी कांदा लसूण मसाला घालणार आहे 1 चमचा आणि आपण हिरवी मिरची वापरली त्यामुळे मी जास्त मसाला यूज करणार नाही. आणि छानपैकी मिक्स करून आपल्याला आता यामध्ये पाणी घालायचं आहे. जवळून दाखवते, खूप छान आत्ताच उसळ दिसत आहे. तर गरम केलेलं पाणी घालायचं आहे आपल्याला आणि छान हे शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला वाटाणे. तुम्हाला जर थोडासा रस हवा असेल तर पाणी थोडंसं जास्त घालू शकता. चवीनुसार मीठ घातलं आहे आणि मी कोथिंबीर घातलेली आहे, कारण की मी ज्यावेळी आलं लसूण मिरचीची पेस्ट केली त्यावेळी थोडं मीठ घातलं होतं, त्यामुळे त्या अंदाजानेच मी मीठ ॲड केलेलं आहे. छान मिक्स करून आपल्याला झाकण लावून छान शिजवून घ्यायचं आहे. खूप मस्त वाटत आहे आत्ताच. तर आता ऑलमोस्ट आपली उसळ झालेली आहे. तर एकदा चेक करून पाहायचं. वाटाणे मोड आले असल्यामुळे लवकर शिजतात, तसं शिजायला वेळ लागत नाही. वरून थोडंसं ओलं खोबरं घातलं आहे मी, कोथिंबीर घातली आहे. परत एकदा मिक्स करणार आणि लगेचच मी तांदळाच्या भाकरीसोबत ही भाजी सर्व करणार आहे. तर नक्की तुम्ही ही भाजी करून बघा. आवडली तर मात्र लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करायला पण विसरू नका. तर ही उसळ तुम्ही फरसाणसोबतही खाऊ शकता, मिसळसारखी, त्याने खूप छान टेस्ट येते. तर बघू शकता मस्त अशी माझी प्लेट तयार झालेली आहे. तर आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank for watching friends.